सोनेरी सावल्यामध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर हा आहे अमेरिकन विंटरचा दुसरा भाग. जानेवारीच्या सुरुवातीला व्हाईट हाऊसच्या परिसरात भटकंती करताना ही खारुताई दिसली. खरं म्हणजे इकडच्या ह्या खारी इतक्या मोठ्या असतात की यांना खारुताई म्हणताना जरा गंमतच वाटते. ऐकलात का हिच्या तोंडातल्या कुरकुरीत पानांचा आवाज? बहुतेक हिचं घर बांधण्याचं काम जोरात चाललेलं दिसतंय आणि इथला स्नोफॉल सुरू व्हायच्या आत तिला हे बांधकाम कंप्लीट करायचं असणार, नाही का? इथल्या भटकंतीत या अशा खारी आम्हाला भरपूर दिसल्या आणि यांना इकडे चिपमंक असं म्हणतात. आणि अक्षरशः काही काही खारी तर अगदी मांजराच्या पिल्लाने एवढ्या वगैरे मोठ्या असतात. अशाच एका विंटरमधल्या भटकंतीत एका इंडोर आईस स्केटिंग रिंकला आम्हाला भेट देण्याचा योग आला. अर्थातच जरी बाहेर भरपूर बर्फ पडलेला असला तरी हा आतला मात्र कृत्रिम बर्फ असतो आणि स्केटिंग रिंक म्हणजे कृत्रिम बर्फावर स्केटिंग करण्याची जागा. असाच एकदा जेव्हा भरपूर स्नोफॉल झाला तेव्हा घराच्या बाल्कनीतसुद्धा खूप भरपूर बर्फ पडला. काय म्हणता, दिसत नाही आहे तुम्हाला बर्फ? हं, आता दिसतंय का तुम्हाला हे स्नो कार्पेट? हं, पण माझ्या पावलाच्या ठशांनी जरा खराब झालं का हे कार्पेट? नाही नाही, मग आता हा पुढचा फोटो पहाच. अचानक आलेल्या सूर्यकिरणांनी या स्नो कार्पेटला तर एकदम डिझायनर कार्पेट बनवून टाकलं आणि तेही चट्टेरी पट्टेरी. सुंदर दिसतंय ना?
अशा या झगमगाटी डेकोरेशनमुळं या शहराच्या कणाकणात भिनलेल्या Christmas च्या उत्सवी वातावरणात आपल्यालाही अगदी रमून जायला होतं आणि नाही म्हटलं तरी आपल्या दिवाळीची आठवण अगदी होतेच. तर Christmas ला कधी बर्फ असतो नसतो, पण आपण हा हिमवर्षाव नेहमीच एन्जॉय करतो, नाही का? जेव्हा बर्फ पडताना टेम्परेचर शून्याच्याही खाली जातं तेव्हा सभोवार जे काही दृश्य दिसतं त्याने आपली अगदी नजरबंदीच होते. विशेषतः जिथे पाण्याचे थेंब ओघळत असतात तिथे तिथे ते ओघळणारे थेंब खाली पडायच्या आधीच गोठून जातात. हेच ते आयसिकल्स. सुंदर पांढरटसर आणि पारदर्शी असे हे लटकते आयसिकल्स अगदी जणू काही लोलकच वाटतात आपल्याला आणि खरंच आपली नजरबंदी करतात. आणि मग कवितासुद्धा सुचू शकते बरं का कधी कधी. लोलक बर्फाचे बर्फाचे झुंबर, तोरण बर्फाचे दारोदारी. झाडांच्या फांद्याभोवतीसुद्धा असंच पाणी गोठून पारदर्शी आवरण तयार झालेलं. तर कुठे दोन झाडांना सपोर्ट म्हणून बांधलेल्या दोरीवरही असाच बर्फ जमा झालेला. आणि माझ्या videos मध्ये ज्या ट्रेलचा वरचेवर उल्लेख होतो तिथली सगळी झाडंच गोठलेली, संपूर्ण जंगलच गोठलेलं. असंच एकदा गुगल फोटोज आवरताना माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे एकाच जागेचे वेगवेगळ्या वेळी काढलेले फोटो आहेत. आता पहा, या पहिल्या फोटोमध्ये आपल्याला या जागेवर थोडा हिमवर्षाव झालेला दिसतोय, तर ह्या दुसऱ्या फोटोमध्ये प्रचंड हिमवर्षाव होऊन पलीकडचं ते जंगलसुद्धा गोठलेलं दिसतंय. आणि या तिसऱ्या फोटोमध्ये मात्र आपल्याला वसंतातली हिरवाई बघायला मिळते. असा हा आपल्या अवतीभोवतीचा बहुरूपी निसर्ग आपल्याला नेहमीच चकित करून टाकतो, नाही का? तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा आणि भेटूया पुढच्या भागात. Thank you.